नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. श्रावणातील पावसाने निसर्गाचा तर रंगच बदलला. पूर्ण सृष्टीमध्ये चैतन्य भरून आले. उन्हाची काहिली संपली आणि निसर्ग शांत होऊ लागला. डोंगरदरीतून पावसाचे पाणी वाहू लागले. वर्षा ऋतू जसा जोर धरू लागतो, नद्यांमधून वाहणाऱ्या पाण्याचा पुढे धबधबा तयार होतो. अशातच एखादा धबधबा मनाला आकर्षित करतो आणि निसर्गाची शोभाही वाढवतो. असा एखादा धबधबा बघायला सहली आयोजित केल्या जातात, पिकनिक्स आयोजित केल्या जातात आणि बघताना बघणाऱ्याच्या मनात सुद्धा आठवणींचे झरे फुटतात, आठवणींचा धबधबा वाहू लागतो. अशा निसर्गाच्या सान्निध्यात जीव रमून जातो आणि ही जलधारा बघताना उत्स्फूर्तपणे शब्द बाहेर पडतात. सहस्त्रधारा शिखरावरुनी कोसळती या अवनीवरती, सहस्त्रधारा शिखरावरुनी कोसळती या अवनीवरती, दूर दूरवर तुषार उडविती, वसुंधरेचे सौंदर्य खुलविती. उड्या मारीत दगडांवरुनी, उड्या मारीत दगडांवरुनी, प्रवाहित होई दऱ्याखोऱ्यातुनी, खळाळत धावे जलधारा ती, अविहत वाहे न विसावता कधी. अतिवेगवान सहस्त्रधारा धरणीवर पडती धबाधबा, अतिवेगवान सहस्त्रधारा धरणीवर पडती धबाधबा, खळखळ नाद त्या जलधारांचा मंत्रमुग्ध करीतो जनामनाला. पडतो भूवरी जिथे धबधबा, पडतो भूवरी जिथे धबधबा, उगम होतसे तिथे नदीचा. कधी संथ तर कधी खळाळत नदी वाहते समुद्र दिशेला. आकर्षण शक्ती जागृत होता, आकर्षण शक्ती जागृत होता, थेंबांच्या बनती जलधारा. प्रचंड वेग त्या जलधारांचा सुप्त साठा जणू छुप्या ऊर्जेचा. थेंबा थेंबातील ही सुप्त ऊर्जा विद्युत शक्तीत परावर्तित होता. थेंबा थेंबातील ही सुप्त ऊर्जा विद्युत शक्तीत परावर्तित होता, कार्ये करीती सहज लीलया जीवनातील अविभाज्य भाग हा.
तद्वतच मनुष्याच्या मनातही तुडुंब भरली इच्छाशक्ती. तद्वतच मनुष्याच्या मनातही तुडुंब भरली इच्छाशक्ती, सक्रिय सदा ही मनःशक्ती नियंत्रित करण्यास प्रयास पडते. ऊर्जा या मनःशक्तीची प्रयत्ने वळवावी सत्कार्यासी. ऊर्जा या मनःशक्तीची प्रयत्ने वळवावी सत्कार्यासी. योग्य वापर या ऊर्जेचा करुनी कृतार्थ व्हावे मनुष्य जीवनी, कृतार्थ व्हावे मनुष्य जीवनी. धन्यवाद रसिक श्रोते हो. जाता जाता कवी सुदामा यांची चारोळी मला खूप आवडली, ती पण ऐका. क्षीरधारा शुभ्र पसरल्या, क्षीरधारा शुभ्र पसरल्या, जणू प्राजक्ताचा वर्षाव, अवखळ प्रियकर कड्यातुनी जणू घेई प्रियेकडे धाव, अवखळ प्रियकर कड्यातुनी जणू घेई प्रियेकडे धाव, जणू घेई प्रियेकडे धाव. रसिक श्रोते हो, ही कविता आणि चारोळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.